त्यांना किती रजा जर असताना तर मग ते व्यक्ती आम्हाला पेपर चालू शकतो.
बांधकाम विभागाच्या बोलवा ना. यांच्याकडे पेपर पण आहे.
आज जर पेपर
साहेबांना बोलावं नक्की काय प्रकारे तो बघू. म्हणजे काम चालू ठेवायचं.
पहिले त्यांची माग पहिले त्यांची मागू आपण, पहिले तुमची आणून द्या.
त्यांचं मग नगरपालिकेला टाळा लावून जायचं.
बबन
बाहेर.
सक्तीच्या रजेवर सांगितलं, त्याच्या साहेब बोलून येणार नाही. मग आजच्या साहेब त्यांच्या झाल्या का शक्य?
30 तारीख आजची.
30 तारखेला.
नाही नाही, साडेदहा.
आणि अशा वातावरणात चुकीच्या काय सहाय्य करून गेलं तर वाटतं.
लॉक लावा.
हा?
हा, ते सगळी पत्र देऊन टाकू. ज्या साहेबांना
असं जर काम चालू राहत असेल तर मग लॉक लावायला लागेल.
अख्ख्या लोणावळ्याकर नागरिकांनी ते तिथे बदलीची मागणी आम्ही करतोय, त्यांच्या बाकी सगळ्या विषयांची आम्ही इन्क्वायरी मागतोय, त्यांना सुट्टीवर पाठवले.
हो, कुठला बी असू, ज्या ज्या सह्या त्यांनी मारलेल्या 19 तारखेपासून आतापर्यंत त्या सगळ्या पत्र
सगळं काढा.
आणि काही गरज नव्हती ना 19 पासून आताच्या सहाय्य करायची.
तातडीने आम्ही त्या पत्र
हा सर.
हो,
किती तारखेपासून?
19.
25चा अर्ज आहे त्या 23, 25.
23चा. असं का?
सही झाली का?
आपलं आंदोलन झालं 19ला आमचं.
तेच चाललंय, थांबा जरा.
ओके, चालेल, ठीक आहे, तुझ्या पद्धतीने उत्तर देतो.
नगरपालिकेला काय वातावरण दूषित करायचं गावाचं का काय असं ठरवलंय काय कळत नाही की म्हणजे शांत बसायचंच नाही, काय करायचं नाही काम.
सहाय्य करायला तुमच्या कुठल्या अधिकारी इथून सांगितलं का शिवून सांगितलं आणि कुठला अधिकारी घेऊन घ्या ते आम्हाला सांगितलं.
नाही नाही, अधिकाऱ्यांनी काय असं ठरवलं का की लोणावळा विकायचं म्हणून वाटोळं करायचं आमचं?
ते करून बरोबर का नाही?
तुमच्याशी मी एक गोष्ट बोलतो की फोन बंद करा. साहेब, तुम्ही हे
मुकुंद, दोन खुर्च्या घे, साडेसहा घे जरा इकडे.
साहेब, बरोबर साहेब, तुम्ही हे काय केलं की मागचे ठेकेदार चांगलं काम करत नाही, बरोबर ना साहेब?
दोन तीन खुर्च्या घे.
आज तुमच्याकडं मगाशी निखिलजी पण बोलले, आज तुमच्याकडं मला तुम्ही फक्त 10% लोक दाखवा की जी नवीन आहेत
काम करतात. म्हणजे जे टेंडर पहिलं चाललं होतं त्याच्यानंतर आता नवीन सुधारणा काय झाल्या?
तुम्ही जुने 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 लेबर कॉन्ट्रॅक्टर घेतले, तीच लोक कंप्लीट केली.
नाही, आणि
आणि आज इथं तुम्ही नगरपालिकेच्या बिल्डिंग मध्ये पण बघा.
नवीन सुधारणा काय केल्या की नवीन टेंडर मध्ये आता काय चेंजेस केले आणि काय काम
रे बाबा.
हे दोन खुर्च्या.
साडेसाहेब बसा.
तो विषय तर आपला आहे ते आता महत्वाचा विषय
आता महत्वाचा मुद्दा हाच आहे.
नाही, नाही, ते साठे साहेब येतपर्यंत आपण बोलू.
महत्वाचा हा विषय घ्या पहिला.
साहेब, मग तुम्ही याचं काय समर्थन आहे साहेब? याचं काय समर्थन?
ते आपल्या बाजूने बोलणार नाही.
तेच लेबर कॉन्ट्रॅक्टर आहेत, तेच सगळे.
ते सगळं.
ते काय आपल्या बाजूने बोलणार नाही.
तुम्ही मला फक्त 10% नवीन लोक दाखवा.
आता आम्हाला या गोष्टीचा खुलासा करा.
बोला.
आजचा खुलासा करा.
आता खुलासा करा, विषय ऐका जरा. बाळासाहेब, आताचा पहिला खुलासा करा.
एक मिनिट, सक्तीच्या रजेवर 19 तारखेपासून सुरू आहे. मुख्याधिकारी साहेब 19 तारखेपासून सक्तीच्या रजेवर पाठवले असं तहसीलदार साहेबांनी आणि प्रांतांनी आपण सांगितलं. आणि आज त्यांच्या सह्यांची पत्र बाहेर आलं आमच्याकडे 30 तारखेला.
हा, काय झालं, आज टेंडरची लास्ट मुदत होती आणि सह्या आहेत का नाही, आपण आचारसंहिता लागू नये म्हणून अगोदरच साहेब हजर
रेकॉर्डिंग करून घ्या, रेकॉर्डिंग.
हे रेकॉर्डिंग
हे रेकॉर्डिंग करून घ्या यांचं.
चालू आहे, चालू आहे.
आधी म्हणजे साहेब कधी?
साहेब असताना पूर्वी.
म्हणजे 19 तारखेला.
नाही, अगोदर.
अहो, ते पत्रावर लेटरवर तारीख बघा ना.
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. त्यांचा अर्ज साहेब, एक मिनिट साहेब, आहे नाही, 25 नऊचा अर्ज आहे साहेब.
23
दाखल अर्ज त्याचा 25चा आहे.
मग?
ते नंतर ऍड केले ना आपण.
असं कसं काय साहेब?
नाही.
तेच तेच आपलं दरवर्षी.
साहेब, असं कसं काय बोलता तुम्ही? नाही नाही, दरवर्षीचं काय म्हणजे तुम्ही त्याचा अर्ज नसताना तुम्ही पत्र टाईप करून ठेवता. ठेकेदाराला एवढं तुम्ही हे करता, मग तुमचं काय येतोय साहेब?
आपला हेतू आचारसंहिता.
नाही, आचारसंहितेचा काय संबंध साहेब?
या ज्या सह्या आहेत या पहिल्याच करून ठेवल्या होत्या का?
पहिल्याच करून ठेवल्या.
म्हणजे या सगळ्या पेपरवरती सह्या पहिल्या करून ठेवल्या आणि आज तर 30 तारखेला तुम्ही ते डिस्पॅच.
हो. हा, आणि आम्हाला वाटलं आज साहेब हजर होणार आहे 30ला.
तुम्हाला वाटलं म्हणजे?
होतील.
तुम्ही चीफ मिनिस्टर आहे का?
वाटलं हो. त्यामुळे आम्ही ते दिले आज दिले.
मग तुम्ही कोण आहे? नाही नाही, तुम्ही कोण आहे? तुम्ही कोण आहे? एक मिनिट.
नाहीतर मग माझ्या सहीनेच दिले असते नुसते.
नाही नाही, तुम्ही कोण आहे? तुम्हाला वाटलं म्हणजे काय?
मग तेजस मधून थांबायचं होतं, ते आजार नाही थांबायचं होतं तोपर्यंत.
साहेब, टेंडर भरायला वेळ लागतो, त्यांची 4ची मुदत असती.
साहेब, मला काय म्हणायचं, जर ठेकेदाराचा अर्ज
टेंडर तुमचे हे झाले. आमचं तयारचे टेंडर तुम्ही 3 वेळा कॅन्सल केलं, का केलं हो?
कुठलं?
तयारचे टेंडर का हो?
हा.
तुमच्या मनमर्जीचा ठेकेदार नाही भेटला म्हणून 3 वेळा तुम्ही ते कॅन्सल केले. तेव्हा तुम्हाला जमणार नाही, तेव्हा तुम्हाला आचारसंहिता नव्हती, तुम्हाला बाकीची घाई नव्हती, कसल्या गोष्टी नाही. आता नाही.
नाही, त्या ठेकेदाराचा
चुकीचं उत्तर देऊ नका आम्हाला, आता बाद झालं.
साहेब, मग त्या ठेकेदाराचा अर्ज 25/9चा आहे, तर तुम्ही 19 तारखेला सहाय्य घेतल्या कशा?
मनमानी कारभार बंद करा.
हा मुद्दा आहे साहेब, मुद्दा आहे.
कसा काय घेतला साहेब? साहेब, हे तुम्ही प्रशासन अधिकारी आहे साहेब, हे योग्य आहे का मला सांगा?
मग?
आता
एवढी तुम्हाला शहराची काळजी आहे, राज्याची काळजी आहे.
विषय असा आहे, नाही, नाही, विषय असा आहे की लोणावळ्यातल्या नागरिकांच्या भावना तुम्ही ओळखल्या पाहिजे की या 30 तारखेला आज जेव्हा पत्र बाहेर आलं, कुठे कोणाचं येऊ द्या, कुठल्याही ठेकेदाराचं येऊ द्या, अजून कोणाचं येऊ द्या, अजून 30 तारखेला ज्यावेळेस पत्र बाहेर आलं त्यावेळेस आम्ही सगळे लोक, सर्वपक्षीय जागरूक नागरिक सगळे आम्ही खाली आंदोलन करतोय आणि आम्हाला लोक व्हॉट्सअपवर पत्र पाठवत की काय सीओ म्हणजे हा अपमान करण्यासाठी हे सगळं चाललंय का?
पत्र पाठवतात.
अशी लोक म्हणजे भावना आहे सगळ्यांची.
नाही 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 नाही,
प्रशासनाची काय भूमिका आहे?
आपण लोणावळ्याची काळजी घेताय ना?
मग तुम्ही सगळे मिळून
बरं, आता
आपल्याला लोणावळा आज लोणावळा बंद आहे, आपल्याला माहिती होतं.
काय कुचंबना करता का आमची? नाही नाही, ऐका ना.
एक मिनिट, आपल्याला लोणावळा बंद आहे
कशासाठी बंद?
नाही नाही,
माहिती होतं आपल्याला? हा, कशासाठी होतं?
वाचलो.
कशासाठी होतं सांगा साहेब, कशासाठी होतं लोणावळा आमचं? तुम्ही आता दोघं बस उत्तर द्या आम्हाला साहेबांनी. आम्ही लोणावळा बंद कशासाठी केलं? आम्हाला पहिले उत्तर द्या, शांततेने उत्तर द्या.
हेतू काय? हेतू काय?
लोणावळा बंद का केलं आम्ही? का केलं सांगा, कशासाठी सांगा ना साहेब, सांगा सांगा आम्हाला.
नाही, वाचलो स्टेट.
मला मी तर म्हणतो बेमुदत बंद करायला लावा.
एक मिनिट,
यांच्या निषेधार्थ बेमुदत बंद
तुम्ही मला सांगा, आम्ही लोणावळा बंद का केलं? का केले? हा, आणि लोणावळ्यामध्ये जो कारभार चाललाय, चुकीचा चाललेला आहे, तो ठेका दिलाय त्याच्या विरुद्ध आणि सीओ इथं हजर नाही बाबा, सीओ तर आम्ही त्या बंद करतोय. म्हणजे तुम्ही अधिकारी सीओ नाही, तुम्ही येता अधिकारी, म्हणजे अख्खा लोणावळा खायचा तुम्ही, आम्ही अख्खा लोणावळा पोलीस प्रशासन बसली इथं, अख्खा लोणावळा कडकडीत बंद आहे. अख्खा लोणावळा एकही दुकान तुम्ही आला मेडिकल सोडून आणि डॉक्टरचं सोडून तुम्ही दाखवा कुठं लोणावळा चालू आहे का नाही ना. मग तुम्ही अख्ख्या लोणावळ्याचे अधिकारी आमची तुम्ही मस्करी करताय का? मग तुम्ही इथं खुर्चीवर बसून आमच्या लोणावळ्याच्या अख्ख्या आम्ही सोडा.
नाही नाही, तुम्ही आमचा अंत बघता का?
मस्करी करताय का?
खड्ड्याच होतं.
अहो कसल्या खड्ड्याचं? मला एक सांगा, तुम्ही अंत बघता का?
असू.
तुम्ही बरं ठीक आहे, त्या शिवने तुम्हाला अधिकार दिलेत का?
बरं, एक मिनिट ऐका ना. नाही नाही, त्यांनी नाही मारली. देवा भाऊ.
नाही नाही, शिवने अधिकार दिले का? आणि तुम्ही शिवचे बाप आहेत का?
ए देवा भाऊ ऐका ना.
मग तुम्ही कसं काय निर्णय घेऊ शकता कुठं डायरेक्ट?
देवा भाऊ, देवा भाऊ ऐका आता, ते आपण त्यांचं त्यांनी सांगितलं की पहिला घेतलेला होता, त्यांनी स्पष्ट सांगितलं, बरोबर की नाही? तो विषय आता तो संपलेला आहे. दुसरा विषय असा की आले का आता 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 ज्या वेळेस पासून तुम्ही वर्क ऑर्डर दिली 14 तारखेपासून ते आतापर्यंत तुमच्याकडे आता किती लोक कामाला आहेत? जी तुमच्या टेंडरमध्ये लिहिले, टेंडरमध्ये किती लोक लिहिलेले आहेत? साठे साहेब तुम्ही चला.
ते थांबा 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 थांबा.
हा?
असं नाही, ते बोलले
आता किती लोक तुमच्याकडे कामाला आहे? आता तुम्हाला टेंडरमध्ये किती लोक पाहिजे? पाहिजेत. आणि आता काम किती लोक करतात?
205.
मग का बरं वाढायला 14 तारखेला तुम्ही
आणि सगळे जुने माणसं काम करतात त्या.
वाढायला हळूहळू.
जुने माणसं बंद करणार आहे काय?
ऐका ना,
ठेकेदारांकडनं तुम्ही माणसं घेतली परत ती बंद करणार नाही तर तुमच्यावर आंदोलन करू आम्ही.
तुम्ही काय जुन्या ठेकेदाराला तुम्ही लेटर काढलं की तुमचं काम बंद करा, बरोबर आहे? कशासाठी काढलं? की त्याचं काम योग्य नाही म्हणून, बरोबर आहे की नाही?
माणसं नाही.
तुम्ही त्याला 20 मार्क जास्त दिले बीजी कंपनीला, बरोबर आहे की नाही? मग आता तुम्ही काय करताय? 14 तारखेपासून वर्क ऑर्डर दिल्यापासून तो जावं आहे का आपला?
15 दिवस झाले ना.
का तुम्ही लागेंदार आहे, पैसे घेतले, सिद्ध करा तुम्ही.
का कुलकर्णी साहेब करताय तुम्ही? का करता? का तुम्ही लेटर काढले? बरं तुम्ही किती लेटर काढले? एक मिनिट, 19 तारखे 14 तारखेला तुम्ही वर्क ऑर्डर दिली तेव्हापासून आतापर्यंत तुम्ही किती लेटर काढले?
साहेबांनी सही केली की.
एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका ना. एक मिनिट ऐका ना. कलेक्टर साहेबांनी सरनाईक साहेबांना चार्ज दिलेला आहे. मग जर ऐका ना, सरनाईक साहेबांना जर का तुम्ही वस्तुस्थिती मांडली का की अशा अशा पद्धतीनं अशा अशी लोक कामाला येत नाहीत, अशी अशी लोक काम करत नाहीत, सार्वजनिक शौचालय स्वच्छ होत नाहीत, त्याच्या टेंडरमध्ये काय काय आहे? बाजूची सगळी झाडी काढणं, सार्वजनिक शौचालय साफ करणं. आतापर्यंत बीट मुकदमांनी तुम्हाला किती ह्याच्यात लेखी दिले? किती किती बीट मुकदमांनी इथं लेखी दिले? बोला आरोग्य खात्याच्या माणसाला तुमच्या.
बोला बोला.
बीट मुकदम अधिकारी, बीट मुकदमनी लेखी दिलेलं आहे की नाही की माझ्याकडे कचऱ्याची गाडी येत नाही? तुम्ही त्यांना नोटीस काढली का?
नोटीस काढली का? नोटीस काढली का? का नाही काढली तुम्ही? किती दिवस झाले?
का नाही काढल्या?
किती दिवस झाले?
आणि तुम्ही आमचा आधार घेतला की बाबा माझी लोकप्रतिनिधी नागरिकांच्या तक्रारी होत्या की जुना ठेकेदार काम, मग जुना ठेकेदार काय स्वतः साफ नव्हता करत, की लोक साफ करायची, मग तीच लोक तुम्ही परत कशी काय ठेवली?
तुम्ही यांना नोटीस काढली का?
का नाही काढली?
का नाही काढली?
जेवढ्या जेवढ्या त्याचे प्रॉब्लेम.
का नाही नोटीस काढली?
अरे याचा खुलासा घ्या, आतापर्यंत का नाही काढली ती?
तुम्ही नोटीस का नाही काढली? सार्वजनिक शौचालय 2 वेळा स्वच्छ व्हायचे, आता एकदाही स्वच्छ होत नाही अजूनपर्यंत. काही ठिकाणी पाणी नाही, काही ठिकाणी माणसं नाहीत,
गटारं काढली जात नाही, कचरा उचलला जात नाही.
बरं, गटारं तुमची साफ नाही, चिकनगुन्याची डेंग्यूची साथ आहे, तुम्ही फवारणी केलेली नाही, त्याच्या टेंडर मध्ये आहे ना हे? मग आता 20 दिवस त्याला टेंडर किती दिवस झाले? बरोबर आहे. मग तुम्ही या लोणावळा शहरामध्ये किती फवारणी केल्या? हा?
पाऊस आहे म्हणून करायचंच नाही.
बरं तुम्ही किती बरं बरं ऐका ना, ब्लिचिंग तुम्ही ब्लिचिंग पावडर मारली?
दिसायला यायला लागली आता
ब्लिचिंग पावडर नाहीये.
मारली ब्लिचिंग पावडर?
आहेच नाही. टेंडरच नाही झालं.
कचरा डेपोवरती कचरा
आहे का साहेब टेंडर?
टेंडर काढले, पैसे घेतले असेल, पावडर नाही येणार.
ऐका ना, कचरा डेपोवरती किती जेसीबी चालू आहेत, किती बुलडोजर चालू आहेत? टेंडर मध्ये काय लिहिलंय? अहो कचरा डेपोवरती जेसीबी आणि बुलडोजर चालवायचं काम कोणाचं आहे? मग तेच मी तुम्हाला सांगतोय की तिथं काम किती चालू आहेत आणि तिथं तुमचा जो ढीग लागलेला आहे, त्याच्यावर गवत आले, तिथं तुमचं काम चाललंय. काय काम चाललंय? बरं, कचरा तुम्ही सेग्रिगेट करून उचलताय का?
काय चालू आहे म्हणता?
बघितलं का तुम्ही? ओला सुका कचरा उचलताय का? ओला सुका कचरा उचलताय का? मोकळ्या गार्डन मध्ये कचरा नेतो येतो का? येतो का? मग तुम्ही हे नोटीस का नाही काढत त्याला? कधी आम्ही सांगितलं, सांगितलं.
याचा खुलासा आम्हाला आणि साहेब एवढा दिवस शांत राहिलो,
आम्ही आज आलो, याच्यासाठी आलो, तुम्ही का नाही नोटीस काढत त्याला?
आम्ही शांत राहिलो, आम्ही शांत राहिलो 4 दिवस, 8 दिवस चला.
बोरकर आले का? बोरकर? अरे काय वेळ का लागतो एवढं? इथं तर आहे, 2 मिनिटात यायचंय. बीट मुकदमांनी किती कंप्लेंट केलं सांगा बरं. बीव्हीजी कंपनीने जेव्हापासून टेंडर घेतलं तेव्हापासून बीट मुकदमनी किती वेळा कंप्लेंट केलं तेवढी डिटेल फक्त द्या बरं, की बीट मुकदमची कंप्लेंट काय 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 कंप्लेंट आहे?
त्याला
नाही नाही, काय आहे? ऐक ना, काय कंप्लेंट आहे? गाडी आलेली नाही, गाडी येत नाही, माझ्याकडे 2-2 दिवस गाडी येत नाही, एका गाडीवरती 2च लोक आहेत, अशा पद्धतीच्या कंप्लेंट आहेत तुमच्याकडं, नेव्हिगेशन सकट, बरोबर की नाही? मग त्या कंप्लेंटचं तुम्ही काय केलं?
ते त्यांना येऊ दे.
त्या कंप्लेंटचं तुम्ही काय केलं?
बोरकर.
पब्लिक टॉयलेट आहे ना, पब्लिक टॉयलेट अजिबात साफ होत नाही. शर्मेची गोष्ट आहे. आज हजारो नागरिक ते वापरतात ना, तुमचं काय चाललंय काय?
तिकडे घुस, तिकडे.
सांगू नका. तुम्ही जेव्हा शिवसेनेविषयी बोलता नाही का?
2 दिवसांनी गाडी येते माझ्या मागं, माझ्या घरी 2 दिवसांनी गाडी येते.
हे नका सांगू अजिबात.
ऐका ना, तुम्ही जा.
साहेब, तुम्ही जुन्या ठेकेदाराचीच माणसं परत घेतली काय काय?
असं ना खुर्ची घ्या.
हा साहेब, कुणाच्या साहेब, कुणाच्या सांगण्यावरून घेतली तुम्ही ती माणसं?
यांना घ्या जरा.
नाही, मग तुम्ही त्याला विचारलं का?
अरे यांनी भरती केली तर माणसाची
2 मिनिटं त्यांना जाऊ द्या. विषय असा आहे.
जाऊ द्या.
विषय असा आहे,
साहेब, आम्हाला नगरपालिकेला टाळ्या लावायला लागतील.
14 तारखेपासून यांनी वर्क ऑर्डर दिली.
बघा, आत्ताच्या आत्ता माझ्या गाडीत कुलप आहे.
हे म्हटले की 329 लोक कामाला टेंडर मध्ये लिहिलेलं आहे.
सांगा समजून.
यांच्याकडे 205 लोक काहीतरी कामाला आहे. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी गाडी आलेली नाही, बरेच शौचालय साफ नाही, बऱ्याच ठिकाणी काम चालू नाही, फवारणी केलेली नाही, ब्लिचिंग पावडर यांच्याकडे नाही. यांनी पुतळे आता किती वर्ष किती महिने धुतलेले नाही, म्हणजे किती दिवस हे सगळे असताना यांनी अजूनपर्यंत त्या बीव्हीजीला नोटीस काढलेली नाही. मग हे कशासाठी? नाही ना, कुठं काढली?
म्हणजे आज 15 दिवस त्याला
आज काढते म्हणजे आम्ही सांगितलं.
ऐका जरा, काढतील ना ते.
आज नोटीस काढतो
हे काम का तुम्ही पगार काय फुकट नाही करत का? आम्ही सांगितलं.
नाही पडलं का नोटीस काढायचं?
आता ते बोरकर साहेब आले का तुमच्याकडे? बीट मुकादमांनी 14 तारखेपासून, एक मिनिट, एक मिनिट जरा. बीट मुकादमांनी आतापर्यंत किती कंप्लेंट केल्या की माझ्याकडे गाडी येत नाही, माझ्या इथे गाडी येत नाही, माझ्याकडे? तुमच्याकडे रिपोर्ट केले का बीट मुकादमनी?
नाही, ग्रुपवर आपला ग्रुपवर टाकतात तसे लेखी
किती?
अरे बाबा, आम्ही ते नाही विचारलं, तुझ्याकडे कंप्लेंट आले का?
हो, आलं ना, आलं.
मग त्याचं काय केलं?
तुम्ही दलाल आहे त्यांचे, ठेकेदार आहे.
नाही, मी त्याचं त्याच दिवशी
त्याचं काय केलं?
दादा, तुम्हाला आम्ही सांगितलं.
त्याच दिवशी केली.
आम्हाला ऐकू द्या.
हा, त्याच दिवशी कंप्लीट केली की माझ्या नावाचा असा कोणीतरी मेसेज देत आहे की 15-16 हजार रुपये पगार मिळेल आणि भरती चालू आहे. मी त्याच्यामध्ये सरळ गेलेलं आहे की बीव्हीजी कंपनी हे कॉन्ट्रॅक्टर आहे, मी नगरपालिकेचा माणूस आहे, माझा त्या कामाशी काही संबंध नाही. काम करायला गरज असेल, कंपनीला गरज असेल, त्यांचा परस्पर संबंध आहे. आणि हे जे काय असं कोणी पसरवत असेल त्याचा पोलिसांनी शोध घेऊन त्याच्यावर काही
गेले का?
हा?
गेले का पोलिसांकडे?
हो.
हो, मी त्यांना उत्तर देतोय ना. तुम्ही गेले होते का?
हो.
तुम्ही तक्रार दिली?
हो, तक्रार दिली.
तक्रारचं काय झालं विचारा गेले का?
नाही.
का तुमचा हात आहे त्यात?
नाही नाही, माझा काय त्याच दिवशी.
मग का नाही गेले?
त्या बीव्हीजी
नाही, मी कसा पास
साहेबांचं म्हणणे काय आहे, तर तुमचा हात नाही का तुम्ही स्वच्छ आहे ना, मग तुम्ही परत पोलिसाला गेले का नाही?
अरे ऐका ना, त्याला उत्तर देऊ द्या ना.
मी काय तुम्हाला विचारतोय का?
त्यांना उत्तर देऊ द्या.
मी जगताप साहेबाशी बोललो होतो. जगताप साहेब मला एक तक्रार द्या, त्याच्यामध्ये आपण साहेबांना बोलू.
तक्रार झाल्या तुम्ही गेले का? काय झालं ते बघायला?
2-4 दिवस झाले काही गेलो नाही.
2-4 दिवस नाही, तुम्ही 10 दिवस झाले गेले. खोटं बोलता तुम्ही. 10 दिवस झाले तुम्ही गेले नाही.
गेले असेल तर सांगा.
नाही, तक्रार दिल्यानंतर आता काही ना काय करतील म्हणून त्यांच्या याची थोडी
तुम्ही खोटं काय बोलता मग?
काय काम करा, आज परत जा.
लोकांनी काय केलं? खोटं बोलला.
बरं.
एक उपोषण नोटीस द्या.
हा.
बरोबर आहे, नाही तर आम्ही तुमच्यावर तक्रार दाखल करू.
ठीक.
बरोबर. मग मी जे तक्रार दाखल केली त्याचं काय केलं तेवढं तुम्ही करा. तुमच्या नावावर कोणी काय केलं असेल ते सगळं तुमच्या नावावर येईल ना.
नाही नाही, मी त्या दिवशी कारण एक मेसेज पाहिला
परत जावा. आज जा आणि बाबा माझी तक्रार दिली त्याचं काय झालं?
साहेब पण इथं आहेत ना आता.
निरोप दिला होता.
अहो, यांचा
ऐका ना, निरोप दिला होता.
कुलकर्णी साहेब आहेत.
आपण तुम्हाला
ऐका ना, विलास भाऊंनी निरोप दिला होता की तुम्ही सायबर यांनी कुठे केली ती?
निरोप दिला त्यांना.
जगताप साहेबांनी निरोप दिला होता साहेबांनी नंबर पण दिला.
आता विषय असा आहे, आम्ही इतक्या दिवस
जगताप साहेब असं बोलू शकत नाही. जगताप साहेबांनी अशी उडवाडीची उत्तरं देऊ नयेत. यांनी कुठं वर्ग करायची ते पोलिसांनी ठरवायचं. कायदा काय म्हणतो, इथल्या पोलिसांना तक्रार दाखल करा, 0 क्रमांकाने तिकडे पाठवायची तिकडे पाठवा. जगताप साहेब तुम्हाला असं उत्तर देऊ शकत नाही. देत असतील तर आम्ही त्यांच्यावर तक्रार करू. साहेब दाखल तक्रार करून घ्या.
दिलं का तुम्हाला उत्तर?
तुम्ही पहिले तक्रार द्या मला.
हो, दाखल करून घ्या.
आता विषय असा आहे की आम्ही सगळे शांत होतोय, आंदोलन करतोय, सगळं करतोय. तुम्ही इथं सगळेजण काम करताय, बरोबर आहे नगरपालिकेमध्ये. आतापर्यंत 14 तारखेपासून तुम्ही ऑर्डर दिली, किती दिली? 14 तारखेला दिली ना ऑर्डर तुम्ही. आणि त्याच्या अगोदर तुम्ही ठेकेदारांना सांगितलं की काम बंद करा. त्याच्यानंतर तुम्ही जर 5 कोटीचं टेंडर 11 कोटीला देत असाल तर त्याची क्वालिटीची किंवा त्याच्या टेंडरमध्ये ज्या ज्या गोष्टी लिहिलेल्या आहेत, ज्या ज्या गाड्या पाहिजे, ज्या ज्या घोड्या पाहिजे, अजून काय काय पाहिजे, अजून नाही, याचं निरीक्षण तुम्ही केलं का की एवढ्या दिवसामध्ये त्याच्या आले? तुम्ही म्हणता तो करून राहिला आणि तो येऊन राहिला, असं कसं काय चालेल मुंडे साहेब? तो 14 तारखेला सगळ्या त्याच्या गाड्यां बिड्यांनिशी सगळ्यांनिशी इथं लोणावळा शहरामध्ये हजर पाहिजे होता का नव्हता पाहिजे? एक गोष्ट बरोबर आहे. त्याच्यावरती तुमचा अहवाल काय? 11 दिवसामध्ये तुमचा अहवाल काय? आणि 11 दिवसामध्ये जर त्यांनी कुठली कामं केली नसतील आणि तुम्ही त्याला जर नोटीस काढत नसाल तर मग आम्ही काय इथं उन्हामध्ये आमची मजा घ्यायला सगळे म्हणजे वरून माझ्या बघता का आमची सगळे उन्हामध्ये उभं राहू? हे बॉम्बाचा, हे बॉम्बाचा. आत्ताच्या आत्ता सगळ्या अहवालाच्या नोटीस काढा. सगळ्या इथं गाड्या येत नाही, तिथं गाड्या येत नाही, ही लोक आणि एकाच गोष्टीच्या नाही, दुसऱ्या कचऱ्याच्या नाही.
ऐकून घ्या, कचऱ्याच्या नुसत्या नाही, त्याचे लेबर किती, कामावर रुजू किती, त्याच्या स्वच्छ याच्या सार्वजनिक शौचालयामध्ये किती वेळा स्वच्छता होती, स्वतः जाऊन बघायचं तुम्ही, त्याचा रिपोर्ट बनवायचा, बरोबर आहे की नाही? नंतर कचरा डेपोवरती काय काम चाललंय, कचऱ्याचं वर्गीकरण चाललंय का नाही चाललंय, बघितलं का तुम्ही?
नाही बघितलं, गेला नाही,
तेवढं वर्गीकरण चालू
आता एक काम करा, पहिले नोटीस काढा. पहिली नोटीस काढा.
आणि हे सगळे मुद्दे त्या द्यायला पाहिजे आणि बीव्हीजी आणि नोटीस काढा.
आणि त्याच्या गाड्या वापरतात ना तुमच्या गाड्या.
त्यांच्या गाड्या किती आल्या, त्यांची माणसं 400 माणसं आहेत का? हे बोलून
पहिले नोटीस काढून घ्या.
नोटीस काढा तुम्ही.
साहेब, दुसरा विषय की तुम्ही मगाशी मी पण बोललो, परत रिपीट करतो.
ते दाखवा.
जर 196 माणसं होती, 196 माणसं होती आणि त्याच्याकडची माणसं काम करत नव्हती जुन्या ठेकेदार, समजा माझा असेल कुणाचा असेल XYZ, आज तुम्ही मला सांगा की जी हजेरी पटावरची लोक आहेत, तुम्ही पुन्हा जुने जे लेबर सप्लायर होते त्यांचीच लोक तुम्ही त्यांना बोलून त्यांनाच परत कामाला लावलं, मग ती लोक त्याच पद्धतीचं काम करतात.
एकदा करायचं मी 100 वेळा लोकांना संधी देतो. नका असं करायला
मग हा ठेका 5.5 कोटीहून 11 कोटी 94 लाखावर न्यायचा तुमचा उद्देश काय? आमचा स्पष्ट आरोप आहे की ह्या तुमचा पण हात आहे.
नाही, यांचे मार्क आहेत ना. हो, यांचे मार्क आहेत.
अधिकारी अजून घ्या, त्यांची मागणी करू आपण आता.
त्याला पास करण्यासाठी.
आणि मुंडे साहेब,
त्यांनी गुण दिले, तीन चार अधिकारी अजून घ्यायला लागले.
तुम्हाला अधिकार आहे ना? मग उद्देश काय साहेब याचा? तुम्ही नवीन ठेकेदार आला तर काय उद्देश आहे?
हा, करायला लागेल त्यांना.
नाही, मग कुलकर्णी साहेब, मग काय उद्देश कुठं सफल झाला आपला?
डबा खायचा,
एक मिनिट. उद्देश कुठं सफल झाला मला सांगा, काय सफल झाला साहेब?
मी असं ऐकलं की तुम्ही काहीतरी मार्क दिले सगळे म्हणतात.
मार्क कुठले?
मार्क तुम्ही काय ते कोण दिले काय ते?
निविदा समिती असते ती. निविदा समिती माहिती देतात. अध्यक्ष असतात, मुख्याधिकारी असतात, अंतर्गत लेखापाल असतो, इंजिनियर असतो आणि लेखापाल.
अगोदरच्या आधीच्या टेंडर होती कुठल्या? आधीच्या टेंडरला कुठल्या होती?
प्रत्येक याला असतो.
दाखवा ना असं. या टेंडरला अगोदर कुठं समिती होती ते दाखवा.
पहिले बॉडी असते
दाखवा ना मला आता तुम्ही. तुम्ही जे बोलताय त्याचा आम्हाला कागद दाखवा.
उडवडीची उत्तर नको.
बॉडी सोडा.
अरे त्यांना तर ते कागद आणून द्या.
जागरूक नागरिकने पत्र दिले की ते पेपर द्या, ते पेपर का नाही दिले अजून? त्या बीव्हीजी संदर्भामध्ये सगळ्या पेपरची मागणी केली, ते पेपर द्यायला एवढा वेळ का केला तुम्ही लोकांनी?
पहिलं
नाही, पण का द्यायचं नाही का?
एक एक प्रश्नाचं उत्तर घ्या हो. एक काम करा.
तुम्हाला नसेल द्यायचं तर सांगा आता. मीडिया समोर आहे.
पहिले एक काम नोटीस नोटीस
दंडात्मक कारवाई त्यांच्यावर नंतर.
परत म्हणणार आम्हाला ऐकलं नाही, सांगितलं नाही. आणि या साहेबाची बी सही घ्या.
आपाचे बी घ्या.
आणि बोरकर साहेब, तुम्ही चौकीला जाऊन तुम्ही फॉलोअप घ्या. हा? फॉलोअप घ्या.
नोटीस काढली.
तुमच्या नावाचा तुम्ही पैसे खाताय असं लोणावळा शहरात पसरतंय.
तुम्ही जे मार्क दिले कशाच्या आधारावर दिले? आणि अगोदरच्या कुठल्या टेंडरला दिलं?
एका एका माणसामागे तुम्ही 1000 रुपये खाताय.
हा, मागच्या कुठल्या टेंडर
असं पसरतंय ना. ते तुम्ही ते कुठेतरी दाबात दे प्रकरण. हा?
आता तिसरा प्रश्न कुणाचा आहे?
त्यांच्या नावावर अख्ख्या गावात बोंबाबोंब आहे. एका एका माणसामागे पैसे खातात.
या टेंडरच्या व्यतिरिक्त
ठीक आहे, हे बोरकर साहेबांचा विषय लिहून घ्या. तात्काळ तक्रार दाखल करणे. तुम्हाला काय पत्र पाहिजे का नगरपालिकेचं लागतं का?
नाही नाही.
नाही ना?
वैयक्तिक विषय दिले नाही त्या दिवशी.
देऊ शकतो.
त्याचा उपयोग कधी?
साहेब, तुमचं काय आहे का याच्यात?
काहीच नाही, माझं काय असणार?
मग तुम्ही अशी एवढं झालं तरी तुम्ही गांभीर्याने घेत नाही.
हा ना, बीओजी.
नाही, काय तुमचं काय आहे ते नक्की सांगा.
माझा काही संबंध नाही.
थांबा ना साहेब एक मिनिट. तुमचं काय आहे साहेब? तुम्ही एकदा पोलीस स्टेशनला गेले नाही. तुम्ही सीसीटीव्ही चेक करू आपण. तुम्ही कंप्लेंट दिल्यानंतर एकदा पोलीस स्टेशनला गेले नाही.
नाही गेलो नाही ना, मी सांगायला
ते बघा, ऐका. आता काय बोलता? नाही, साहेब, थांबा तुम्ही, थांबा, थांबा. हे बघा, आता बोलले 2 दिवसापूर्वी. तुम्ही का खोटं बोलता? एवढ्या लोकांसमोर तुम्ही धडधडीत खोटं बोलता? एवढ्या लोकांसमोर तुम्ही धडधडीत खोटं बोलता?
मी त्या दिवशी तक्रार दिली, पण तक्रार झाल्यानंतर काय कारवाई होते काय नाही, त्यांना कमी कमी त्यांना वाटतं पाहायला लागतं.
अहो, एवढं तुमची शूटिंग चालू आहे, तुम्ही एवढ्या लोकांसमोर आरोग्य अधिकारी आहे तुम्ही. कुलकर्णी साहेब यांना नोटीस द्या.
अहो, माझा काय संबंध नोटीस द्या?
मग काय तुम्ही गेले नाही? आणि धडधडीत आमच्या एवढे जबाबदार लोक इथं बसलेले असताना, पोलीस बसलेले असताना
2-4 दिवस पोलीस वाटतं पाहायला काय नाही काय
काय 2-4 दिवस? अहो साहेब, 16 तारखेला तुम्ही कंप्लेंट दिली, आज 15 दिवस झाले. म्हणजे तुम्हाला या तुमचा हात आहे.
नाही नाही, माझा काही हात
असं नाही.
नाही. तक्रार दिली.
हो, ऐका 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 ऐका.
नाही, नाही, बरोबर आहे.
वळण वेगळीकडे जाते.
हो, ऐका ऐका सगळ्यांनी ऐका सगळ्यांनी. जे मुद्दे आता ऐका ना, हे अरे, आपला 2 मिनिटं ऐका. जे मुद्दे साहेबांनी सांगितले ना, तिथे नोटिसीचा एक विषय काढलेला आहे. दुसरा विषय कुठला आहे की तो जो हा, ते त्यांनी मागितलेले माल सिस्टीमची फी, त्याचे डिटेल्स आणि हे. मला
तिसरा आणि महत्वाचा की शिवा साहेबांनी आज सही कुठं केली?
कमिटीमध्ये कोण कोण होतं ते पण घ्या.
सगळे
शिवा साहेबांनी सही कुठं केली?
हे सगळे मुद्दे या
ते लिहा तिथं. पहिल्या केल्या असतील तर पहिल्या लिहा. ऐका हो, शिवा साहेबांनी सही कुठं केली? पहिली केली तसं लिहा तिथं, तसं लिहा.
30 तारखेला ज्या छाया मारल्या ते कुठं बसून मारल्या?
ते तिथं लिहा द्या ना. कोण म्हटलं असं ते ते लिहा. कोण कोणालाच म्हणाले असं लिहा.
माहिती मागवलेली पूर्णपणे. ते पेपर
एक एक एक.
देतात.
पहिले कोण कोणाच म्हणाले?
1200 असू नाही तर 1500 असू, तेवढे पेपर आम्हाला काढून ठेवा. आज संध्याकाळपर्यंत आम्हाला 5 वाजेपर्यंत पेपर पाहिजे. मग त्याच्यावर आम्ही टेंडरचं काढून
आता महत्वाचा मुद्दा आहे की सीओ साहेबांनी पहिल्या सह्या केल्या, हे कागदावर
घेतलं ना?
केलं.
साहेबांचा अहवाल घेण्यात येईल.
नाही, लिहून घ्या साहेब तुम्ही point.
त्यांनी कधी सह्या केल्या, कुठे सह्या केल्या?
नाही, मग आता तुमच्या समोर कोण सांगितलं आधीच केलं?
त्यांनी सांगितलं.
ते म्हटलेत ना, असं लिहा ना की साठे साहेब सर्वांसमक्ष असे असे म्हणाले, ते लिहा ना.
लिहिले ना?
अहवाल मागू नको. ते म्हणाले. त्याच्यानुसार त्यांनी अहवाल द्यायचा आहे.
त्यांनी म्हटले, त्यांनी लिहून दिलं.
आता त्याच्यावर ते बदलले नाही पाहिजे.
बरोबर आहे. कोण कोण
आपल्या मीडिया नाही ना.
पत्र
तुम्ही जे टेंडरची कमिटी आहे,
याची एक कॉपी आम्हाला पाठवा.
तुम्ही काय देणार? तुम्ही काय देणार आम्हाला?
ते तरी समजून घ्या आणि पुढच्या बैठकीत अनुसरण करा, शिका.
कुठल्या टेंडरची नाही हो, माझं म्हणणं ऐका, ते चुकतंय. तुम्ही या टेंडरची नाही पाहिजे होतं आम्हाला माहिती की तुम्ही कमिटी म्हणता, तुम्ही मार्क दिली, तुम्ही कमिटी म्हणून मार्क दिली, फक्त या टेंडरची नाही. प्रशासन बसल्यापासून आतापर्यंत तुम्ही किती टेंडरवरती कमिटी दिली, बरोबर? कसं पाहिजे?
माझा आवाज करत हे सांगतात तू
नाही, नाही, बरोबर ना?
एकदम.
मी थांबतो, मला शांत राहा. त्यांनी चुकीचं केले. तुम्ही काय आम्हाला घेणार करून आम्हाला तुम्ही ह्या टेंडरचं फक्त नाही पाहिजे मला. या टेंडरला तुम्ही 5 लोकांची कमिटी मार्क तसं नाही.
अगोदर अशी प्रक्रिया राबवली का? राबवली असल्यास त्याची माहिती.
यांचं म्हणणं काय, यांचा प्रश्न काय आहे की ह्याच्या अगोदरच्या टेंडरला अशा कमिटी ठेवून लावून तुम्ही मार्क देऊन त्यांना कोणा टेंडर दिलतं का?
माहिती द्या.
त्याची माहिती अख्खी पाहिजे.
दिला असल्यास त्या टेंडरची माहिती.
जर दिलं असेल तर तुम्ही दिलं असेल तर तेवढ्या सर्व टेंडरची माहिती पाहिजे.
त्या कमिटीवाल्यांची माहिती.
नसेल दिलं तर तुमच्या अहवालामध्ये असं पाहिजे आम्हाला की फक्त ह्याच टेंडर आम्ही कमिटी मार्क देऊन हे टेंडर दिले.
ॲडव्होकेट गायकवाड.
मग आलं लक्षात? हा. आणि एक मला सांगा, मला प्रश्न सांगा, आपले चीफ ऑफिसर साहेब असतात, मध्यवर्ती चीफ ऑफिसर, त्यांनी पहिल्या सह्या घेतल्या, काय घेतल्या मला माहित नाही. पण जर आता तळेगावचे चीफ ऑफिसर आपल्याकडं सध्या त्यांच्याकडे अधिकार आहे, पण तुम्ही यांच्या पत्र कसे बाहेर काढता? ते मला उत्तर मला कळतं हे सगळी शिकलेली मी अनाडी आहे. अहो आधी असून दे ना, माझं म्हणणं. अहो साहेब, मला एक सांगा.
चार्ज कुणाकडे?
एक मिनिट, मला बोलू द्या.
आता चार्ज हा, ए, ऐका, ऐका.
चार्ज कोणाकडे?
आता कुणाकडे?
बस, हा पॉईंट सांगा माझा.
आता साहेब, ते पण लिहा.
मी बरोबर सांगतो का?
आणि साहेब-
तुम्ही मला एकच सांगायचं, चार्ज जर त्या शिवूनकडे तुम्ही यांच्या सहीचं पत्र काढलं कसं?
जरा ऐका. चार्ज तळेगाव मुख्याधिकारी माननीय, काय नाव त्यांचं?
सरनाईक साहेबांकडे आहे.
जास्त नका. सरकार साहेबांकडे आहे, तरी देखील माननीय मुख्याधिकाऱ्यांची 30/9 एक पत्र.
पाच पाच पत्र, पाच पाच पत्र.
पाच पत्र. 100 आहेत ते बघा पहिले.
किती आहेत माहिती आहे? आमच्याकडे पाच आहेत.
दुसरा साहेब असा विषय की जर तुमचा अर्ज, एक मिनिट, अर्ज 25/9चा आहे, 25/9चा अर्ज आहे.
साहेब किती आहे?
साहेब म्हणजे 9 एकोणीस नाही.
मग आज साहेब रजेवर आहे का ऑन ड्युटी? आज रजेवर आहे का ऑन ड्युटी?
आता चार
आणि नाही साहेब, चार नाहीच आहे.
आहे ना, CEO करताय.
नाहीये. ज्या साहेब, साहेब, किती तारखेपर्यंत तुम्ही ऑर्डर वाचा, ऑर्डर दाखवा.
हे जो पण जॉईन होत नाही तो चार्ज त्याच्यावर जाणार ना. आता पुढे यांचा अर्ज जाणार,
साहेब, मला सांगा, सीओ साबळे साहेब तर एवढं साहेब हे नाही, हुशार माणूस आहे.
उत्तर द्या, त्यांना द्या ना.
हुशार.
हो, ऐका ना, त्यांना त्याचं उत्तर देऊ ना.
प्रश्न केला
कशाला तुम्ही त्यांना जागा करता?
त्यांना काय ते करतात.
आता चार्ज कोणाकडे आहे? उपमुख्यमंत्री काय काय येतात?
सर नाही.
बरोबर ना? दोन आपल्याकडे उपमुख्यमंत्री काय एकच आहे उपमुख्यमंत्री, तेच ना मुख्यमंत्रीच म्हणणार. हे सगळं याचं आपलं एक आजच्या बैठकीचं ठीक ड्राफ्टिंग करायची, त्याचं आम्हाला उत्तर द्यायची.
मिनिट.
बरं का साहेब, तुम्ही पण इथे.
साहेब, सही घ्या ना. तुमच्या समोर झाले, तुम्ही चौकीवरून आले ना साहेब.
हे बदलतील शब्द म्हणून म्हणतात ते.
तुमच्या समोर झाले साहेब.
व्यापार नाही गेलो.
मग
आता कधी आम्ही
हे कधी येणार मला?
5 वाजेपर्यंत.
पहिला नोटीस आज निघायला पाहिजे.
पण नोटीस आज पहिली कंपल्सरी काढा त्याला.
बरोबर आहे.
कंपनी
एक तासाभरात येतो.
वेगवेगळ्या जी कामं नाही त्याची वेगवेगळ्या नोटीस तुम्ही काढा. ओके.
आम्हाला जेवण बिवून देता का नाही?